पण मामलेदारचं तू काहीतरी मला सांगत होतीस, तुझ्याकडे किस्सा आहे मामलेदारचा मस्तपैकी.
हा, मामलेदारचा किस्सा म्हणजे लास्ट टाइम जेव्हा मी मामलेदारला आले होते, मला मिसळ खायची होती वगैरे, आणि मी, पौर्णिमाताई, तनिष्का आणि नीरज आम्ही असं सगळेजण येणार होतो.
हम्म.
मी आधी पोहोचले, या दोघांना वेळ होता आणि दिवाळीचा सीझन होता.
हम्म.
तर म्हटलं आलो इथे तर पणत्या किंवा रांगोळ्या इथून घेऊया पटापट. आले मी इथे उभी राहिले आणि इकडे तिकडे शोधते. माझ्यासाठी तसं नवीन होतं, मला माहिती नव्हतं नेमकं.
हम्म. हम्म.
तर एक गाडी आली माझ्या मागून, टू व्हीलर, एक बाई होती आणि तिने मला असं, मी ओळखलं तुम्हाला, आणि मी ना दचकले की सॉरी, काय अंबिका ना Tula Japnar Aahe?
हा, हा. <laughs> हा.
आणि म्हणलं, हा हो हो.
हम्म. <laughs>
तर मी बघतीये तुम्ही इथे फिरताय, काय झालं, कुठे जायचं?
हम्म.
नाही हो, मला पणत्या घ्यायच्या होत्या वगैरे वगैरे.
हम्म.
चला मी घेऊन जाते तुम्हाला.
हम्म.
आणि मी ऑकवर्ड झाले ऑब्व्हियसली नवीन लोकांसमोर.
हा. हो. त्यांच्यासाठी आपण त्या घरच्या आहोत, पण आपण पहिल्यांदा भेटतोय.
हा, एक्झॅक्टली. सो त्या म्हणाल्या नाही नाही बसा बसा, मी तुम्हाला घेऊन जाते. त्यांनी आग्रह केला, त्यांनी मला त्यांच्या गाडीवर बसवलं.
ओ.
आम्ही दोघींनी एकत्र पणत्यांची शॉपिंग, रांगोळ्यांची शॉपिंग केली आणि त्यांनी मला परत इथे मामलेदारला आणून सोडलं.
ओ my God. काय भारी.
मला इतकी मज्जा वाटली होती प्रचंड.
<laughs> वाव.
एकतर काय होतं ग, आता बघ जसं आपण आपल्या रेग्युलर कपड्यांमध्ये अंबिकाच्या कॅरेक्टरचा हा एक मेजर प्रॉब्लेम होतो की तिथे लांब केस आहे, साडी आहे, सो लोकांना तेच बघायची सवय झाली आहे.
हा. हो. हो. करेक्ट, करेक्ट.
मी शॉर्ट हेअर मध्ये बाहेर पडले की मी स्वतः हे असते की अच्छा मे बी पटकन कोणी, आणि लोक कन्फ्युज होतात.
हम्म.
त्या दिवशी हा की ही तीच आहे का.
आधी 2 मिनिटं पॉज होतात, हँग होतात. हा.
त्या दिवशी मी गडकरीला प्रयोगाला गेले होते जर तरची गोष्ट बघायला. तर तिथे दोन लहान मुलांनी बेट लावली होती की ही अंबिका आहे की नाही, वेदाची आई आहे की नाही, कारण ते शॉर्ट हेअर आणि लॉंग हेअर मध्ये.
हम्म. हम्म. वाव. हा.
तर तो मुलगा म्हणला नाही नाही, वेदाच्या आईचे तर लांब केस आहेत ना. आणि ती मुलगी म्हटली नाही नाही, मी त्यांचे इंस्टाग्राम बघितले, त्यांचे शॉर्ट हेअर पण आहेत.
बापरे!
<laughs> सो त्यांनी 100-100 रुपयाची बेट लावली दोघांनी.
क्रेझी. वॉव! म्हणजे हे प्रेम आपल्या टेलिव्हिजनच देऊ शकतं ना, म्हणजे ही जी क्रेज आहे लोकांमध्ये.
हो हो, खरंय खरंय.
पण किती ग्रेटफुल फील करतेस ह्या सगळ्यासाठी.
खूप खूप. अगं मी माझ्या कामाच्या बाबतीत कायम प्रचंड ग्रेटफुल आहे.
हम्म.
येतात अपडाऊन्स येतात की कधीतरी आपल्या मनासारखं घडतं, कधीतरी घडत नाही, पण ठीक आहे, आपल्याकडे काम आहे ही मोठी गोष्ट आहे. कारण खूप इंडस्ट्रीत अशी माणसं आहेत जे टॅलेंटेड आहे, दिसायला सुंदर आहेत, ते डिझर्व करतात, पण त्यांच्याकडे काम नाहीये.
हम्म.
सो आपल्याकडे आहे ह्या गोष्टीसाठी मी कायम ग्रेटफुल आहे.
आणि जेव्हा मला कळलं होतं की तू अंबिका या कॅरेक्टरमध्ये येणार आहेस, प्रोमो आउट झाला, तेव्हाच मी तुला मेसेज केला होता की किती भारी गोष्ट घडते आणि छान कॅरेक्टर तुला मिळालं.
हो. येस.
आणि ऑब्व्हियसली म्हणजे आत्ताही लोक तुला लाईन मध्ये उभे आहेत मामलेदारच्या, एका ठिकाणी फ्रस्ट्रेशन आहे की लाईन लावावी लागते आणि एका ठिकाणी ही अंबिका आहे ना, हा ही अंबिका.
<laughs> अंबिका, मी तुला सांगते का, शॉर्ट हेअर आणि लॉंग हेअर मुळे ना लोक ओळखत नाही असं नाही, पण लोक कन्फ्युज होतात की नक्की ही.
हम्म. हा. हम्म.
पुण्यात एकदा मला एकाने हे सांगितलं होतं, तुम्हाला माहितीये का झी मराठीवर एक मालिका आहे Tula Japnar Aahe, तुम्ही ना अंबिका सारखे दिसता.
तुम
तर मला असं की अच्छा हो का?
हो का? अच्छा.
बरं स्वतःच काय सांगायचं, नाही नाही मीच ती.
हा.
सो मी फक्त अच्छा एवढंच झालं माझं, मी पुढे रिॲक्टच नाही होऊ शकले.
हा.